संघर्ष संपत नसतो, तर तो प्रत्येक टप्प्यावर वेगळ्या पद्धतीने आपल्यासमोर येत असतो. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. सर्व शिक्षण सेवकांना किंवा माझ्या सर्व सबस्क्रायबर्सना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणाऱ्या नवीन वर्षामध्ये सर्वांनाच सरकारी नोकरी मिळो, परंतु त्याचबरोबर आमचं शिक्षण सेवक हे पद रद्द होऊन आम्ही नोकरीमध्ये कायम व्हावं आणि त्याचबरोबर आम्हाला पूर्ण पगार मिळावा. या माझ्या सर्व शिक्षण सेवकांना, माझ्या सर्व बंधू भगिनींना, महाराष्ट्रातून बघणाऱ्या सर्व बंधू भगिनींना पूर्ण पगार मिळावा आणि शिक्षण सेवक पद हे कुठेतरी एकच वर्षासाठी व्हावं आणि ते रद्द व्हावं अशी माझी मनापासून इच्छा. आणि सर्वांना पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता तुम्हाला असं वाटलं असेल की मी व्हिडिओची सुरुवात एका कोटेशननी केली की संघर्ष संपत नसतो, तो प्रत्येक टप्प्यावर वेगळ्या पद्धतीने असतो. तर तेच आज मला या व्हिडिओतून सांगायचं आहे की का संघर्ष संपत नसतो. सरकारी नोकरी मिळाली आहे परंतु तरी देखील शिक्षण सेवक खुश नाही आहेत, सॅटिस्फाईड नाही आहे. आता मला बरेचसे जण म्हणतात की तुम्हाला सरकारी नोकरी मिळाली तरी पण तुम्ही खुश नाही आहे का? तर नाही आहे. पहिली गोष्ट जिल्ह्यात मिळाली नाही, ती गोष्ट मी सध्या बोलणार नाही, कारण ही आपण या गोष्टी आम्ही एक्सेप्ट केलेल्या आहेत, त्यामुळे that is well and good. परंतु सगळ्यात मोठी समस्या आमच्यासमोर किंवा आपल्यासमोर आहे शिक्षण सेवक पद. कारण एवढ्या दूर राहून कुठेतरी 15,000मध्ये या गोष्टी आमच्या भागल्या जात नाहीये आणि त्याचमुळे येणाऱ्या नवीन वर्षामध्ये आपलं शिक्षण सेवक पद रद्द व्हावं. ज्या नवीन नवीन गोष्ट नवीन नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, आम्हाला नवीन शिक्षण आयुक्त मिळालेले आहे, आम्हाला नवीन शिक्षण मंत्री मिळालेले आहे आणि आता आमच्या सर्व शिक्षण सेवकांची मनापासून हीच मागणी आहे की नवीन शिक्षण मंत्र्यांनी आमचं हे शिक्षण सेवक पद रद्द करावं आणि जे काही तुम्ही 3 वर्षांसाठी आहे ते फक्त 1 वर्षासाठी करून आम्हाला पूर्ण पगार मिळावा. कारण समान काम आणि समान वेतनानुसार आम्ही तेच काम करत आहोत. आमच्यातले बरेचसे शिक्षक मुख्याध्यापकाचा रोल करत आहे, ज्यामध्ये स्वतः घरातून 15,000मधून पैसे त्यांना खर्च करावे लागत आहे आणि त्यामध्ये त्यांचं स्वतःचंच भागत नाही. आम्ही एवढ्या म्हणजे बरेचसे जण आहेत की इतक्या जास्त त्रासामधून सरकारी नोकरीला लागल्यानंतरही एवढा आनंद त्यामुळेच मिळत नाही. त्यामुळे हे शिक्षण सेवक पद आमचं नवीन वर्षामध्ये रद्द व्हावं ही अपेक्षा आहे. हा व्हिडिओ करण्याचं कारण आहे की आपला व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा, कुठंतरी आपला व्हिडिओ शिक्षण मंत्र्यांपर्यंत तरी पोहोचू द्या, कुणापर्यंत तरी आपला हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे की आपले शिक्षण सेवक सध्या किती त्रासामध्ये आहे. याऐवजी जर आम्ही दुसऱ्या पोस्टवर जर आपलं झालं असतं तर फुल पेमेंट मिळाला असता. मागच्या शैक्षणिक वर्षामध्ये ज्या काही भरती प्रक्रिया झाल्या त्यामध्ये शिक्षण म्हणजे शिक्षक ही एकमेव अशी भरती आहे की ज्यामध्ये शिक्षण सेवक पद आपल्याला 3 वर्षासाठी करावं लागत आहे आणि बाकी सर्व डिपार्टमेंटला फुल पेमेंट बाकीच्यांना मिळालेलं आहे. त्यामुळे बरेचसे जण विचारतात की सरकारी नोकरीला लागलास ना, की सरकारी नोकरीला लागली ना तरी देखील हेच का तेच का रडगाणं तुमचं, तर का आहे या शिक्षण सेवक पदामुळे आहे. आणि त्याचमुळे हे पद रद्द करण्यासाठी आता आपल्याला या वर्षामध्ये प्रयत्न करायचे आहे ना, आपल्याला या नवीन वर्षामध्ये आपल्यासमोर हे आव्हान आहे.
पहिलं आव्हान होतं की कुठंतरी आम्हाला सरकारी नोकरीमध्ये यायचं होतं आणि आत्ता दुसरं आव्हान आहे की <coughs> शिक्षण सेवक हे पद रद्द झालं पाहिजे. आता बरेचसे जण असं म्हणत असतील की तुम्हाला जोपर्यंत नोकरी मिळत नव्हती तुम्ही नोकरीसाठी रडत होते आणि आता तुम्ही मिळाली तर शिक्षण सेवक पदासाठी रडत आहात, आम्हाला तर नोकरीच नाही आहे. तर तुम्हाला मला हेच सांगायचं आहे की माणूस जेव्हा एखाद्या गोष्टीवर जातो तेव्हा त्याचा संघर्ष संपत नाही. आम्ही जरी सरकारी नोकरीमध्ये आज झालेलो असलो तरी संघर्ष आमचा वाढलेला आहे, संपलेला नाही. ज्यावेळी आम्ही नोकरीमध्ये नव्हतो तर आमच्यावर एवढ्या जबाबदाऱ्या नव्हत्या. आता शाळेची किंवा घरची बऱ्याचशा जबाबदाऱ्या पडलेल्या आहे, सगळ्यांच्या अपेक्षा वाढलेल्या आहे आणि तुटपुंज्या मानधनावर त्या अपेक्षा कुणाच्याच पूर्ण होत नाही आहेत. लेडीजच्या बाबतीपेक्षा मी जेंट्सचं दुःख खूप आता म्हणजे समजून जर समजलं तर 15,000मध्ये ते फॅमिली देखील चालवू शकत नाही. आणि आपली हीच गोष्ट आहे, तळमळीनं आपल्याला आपल्या शिक्षण मंत्र्यांपर्यंत मांडायचं आहे. आता आपल्या शिक्षण सेवकांचं एकमेव टार्गेट असलं पाहिजे 2025मध्ये आम्हाला शिक्षण सेवक पद हे रद्द करायचं आहे. 2020च्या NEPनुसार शिक्षण सेवक पद नाही आहे, त्यामुळे हे पद रद्द झालंच पाहिजे. आणि हीच मागणी आता यापुढे आपली नवीन आपले जे शिक्षण मंत्री आहेत दादासाहेब भुसे यांच्याकडे असणार आहे, ही आपल्याला करायची आहे. ही आठवण करून देण्यासाठीच आणि सगळ्यांना जागं करण्यासाठी आज नवीन वर्षाच्या निमित्ताने मी हा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आले आहे. आणि त्याचमुळे मी कोटेशन तुमच्यासमोर सुरुवातीला सादर केलं होतं की <clears throat> संघर्ष हा संपत नसतो, आपला संघर्ष संपलेला नाहीये, तो प्रत्येक टप्प्यावर नव्याने येत असतो. जसं की आपण नोकरी मिळवली आहे, परंतु संघर्षाला खरी सुरुवात तर नोकरी मिळाल्यानंतर झालेली आहे, कारण तेवढूशा मानधनामध्ये तेवढूशा याच्यामध्ये परजिल्ह्यामध्ये सर्वाईव्ह करणं खूप अवघड होत आहे. सातत्याने आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून सातत्याने लोकांनी पुन्हा एकदा सातत्याने प्रत्येक जिल्ह्यामधून आपल्या नवीन शिक्षण मंत्र्यांना जाऊन आपलं दुःख आपण सांगायलाच हवं, स्वतःसाठी स्वतःलाच उभं राहायला हवं. आपल्यासाठी कुणी येईल आणि माझी मदत करेल असा विचार करू नका. माझ्यासाठी एखादा यूट्यूबर बोलेल किंवा माझी समस्या घेऊन कुणीतरी जाईल असं होत नसतं. स्वतःची अडचण स्वतःलाच मांडायची असते. त्यामुळे आता आपल्यालाच शिक्षण सेवकांनाच आपल्या अडचणी त्यांच्यासमोर जाऊन सांगायच्या आहेत. तर यासाठी आजचा हा व्हिडिओ होता. I hope गोष्टी तुम्हाला <coughs> माझ्या क्लिअर झाल्या असतील. मला काय आजच्या व्हिडिओतून सांगायचं आहे. पुन्हा एकदा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.